kamali या मालिकेच्या येणाऱ्या पुढील काही भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे प्रेक्षकांनो. खरं पाहायला गेलं तर आता इथे अन्नपूर्णांना असं समजलेलं असतं की kamali त्यांची नात आहे, पण खरंच नियतीच्या मनात काय आहे माहिती नाही. इथे kamali ही नात आहे समजल्या क्षणी आता कामिनीने तिचा डाव घेतलेला असतो. इथे जो गोडाचा खिरीचा प्रसाद किंवा खीर बनवलेली असते त्यामध्ये तिने विष घातलेलं असतं. पण खरंच आता कमळीचं आयुष्य एवढं मोठं असतं किंवा कमळीचं नशीब तिच्या सगळ्या गोष्टींपुढे पुढे जात असतं आणि त्यामुळे कमळीचा जीव वाचलेला असतो. पण अन्नपूर्णा आता kamali तिची नात आहे हे ओळखू शकलेली नसते आत्तापर्यंत तरी. आणि त्याचसोबत आता इकडे ऋषीने जो कमळीसोबत अबोला धरलेला असतो तो अबोला मात्र ऋषीला आता सहन होत नसतो. त्याने फक्त आणि फक्त इथे तिच्या चांगुलपणासाठी हे सगळं केलेलं असतं, पण आता खूप झालं असं त्याला वाटत असतं. इकडे कमळीला सुद्धा असं वाटत असतं की ऋषी सर आता किती दिवस अबोला धरणार आहे, किती दिवस हे सगळं करणार आहे, त्यामुळे ती सुद्धा थोडीशी अस्वस्थ असते. त्याचसोबत आता इथे कमळीने इलेक्शनमध्ये अनेकाला टक्कर देतच चांगलीच बाजी मारलेली आहे. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला इथे पाहायला मिळणार आहेत. आणि त्याचबरोबर कमळीचं सत्य जाणून घेण्यासाठी रागिनी आणि कामिनीने काय काय प्लॅन केलेत आणि कशा पद्धतीने इथे कमळीच्या सत्यापर्यंत त्या जाऊन पोहोचतात की नाही हे सुद्धा या आपल्याला आजच्या ट्विस्टमध्ये पाहायला ऐकायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्यासोबतच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर इथे मालिकेमध्ये आपण पाहत आहोत की आता जेव्हा kamali इथे अन्नपूर्णाकडे आलेली असते आणि kamali अन्नपूर्णाकडे आल्यानंतर इथे आता अन्नपूर्णा तिला गोडाचा प्रसाद किंवा गोडाची खीर इथे भरवत असतात. आता जेव्हा खीर इथे त्या चारतात तेव्हाच अगदी गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे 3 ते 4च्या दरम्यानमध्ये तुमची नात तुम्हाला भेटणार आहे असं सांगितलेलं असतं. अवघ्या 4 वाजायला काही सेकंद बाकी असतात आणि ती खीर आता kamali खाणारच असते. एकदा इकडे कामिनी म्हणत असते, एकदा का तिने ती खीर खाल्ली की सगळं संपणार आहे आणि त्यानंतर इथे शेवटचा श्वास ती घेणार आहे असं कामिनीचं म्हणणं असतं. त्याचसोबत इकडे आता जेव्हा अगदीच सेकंदाचा इथे वेळ असतो तेव्हाच इकडे अनेकाच्या मैत्रिणी इथे मोठे मोठेच नारे लावत घरामध्ये आलेले असतात आणि एवढ्या मोठ्या मोठ्याने वाजवत असतात घंटा, बेल आणि त्याचबरोबर त्यांचा तो कर्कश आवाज. आणि त्यामुळे इथे आता अन्नपूर्णाच्या हातामध्ये असलेला जो खिरीचा बाऊल असतो तो मात्र खाली सांडलेला असतो आणि खाली सांडल्यानंतर इकडे आता कामिनीला खूप मोठा धक्का बसलेला असतो. अगदीच गुरुजींनी सांगितलेली ती वेळ असते, तो मुहूर्त असतो आणि अन्नपूर्णा घड्याळाकडे पाहतात. पाहिल्याच्या नंतर त्यांच्या मनामध्ये खूप सारे प्रश्न निर्माण होतात. आत्तापर्यंत कमळीचं वागणं, त्याचबरोबर एकंदरीत तिचं जे काही नेचर आहे ते त्यांना खूप आवडलेलं असतं. तिचा तो खरेपणा, त्याचसोबत इथे मोठ्या माणसांचा आदर करणे, सगळ्या गोष्टीमध्ये इथे भाग घेणे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की तिचं ते साधेपण आणि इतरांना मदत करणं. त्यामुळे त्यांना असं वाटायचं की नात असावी तर अगदीच कमळीसारखी. आणि आता तर ह्या सगळ्या गोष्टी अशा झालेल्या आहेत, त्यामुळे आता त्यांच्या मनाची द्विधा अवस्था झालेली असते.
त्या विचार करू लागतात की काय आहे देवा माझ्या नशिबामध्ये, खरंच कमळी माझी नात नाही आहे का आणि हे सगळं काय आहे आणि एवढ्या मुली आत्ता इथे आलेल्या आहेत आणि काय करायचं काय नाही असा प्रश्न तिच्या मनामध्ये पडतो. इथे आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अनिकाला अन्नपूर्णा विचारतात, अगं अनिका हे सगळं काय आहे, तू ह्या सगळ्या गोष्टी का आणि कशामुळे केल्यास? त्यावरती म्हणते मी इलेक्शनमध्ये आता पार्टिसिपेट केले ना म्हणून हे सगळं आम्ही करत आहोत. आणि त्याचबरोबर आता अन्नपूर्णा तिला म्हणतात मग आता ह्या सगळ्या ज्या मुली आलेल्या असतात ना त्या मुलींचे सगळ्यांचे ॲड्रेस, फोन नंबर, बायोडाटा मला पाठवून ठेव. त्यावर आता का आणि कशासाठी ती म्हणत असते आता त्या तुला एवढं इलेक्शनमध्ये मदत करत आहात ने, त्यामुळेच आता मला असं वाटतंय की एक गोष्ट व्हावी. आणि ती आता कामिनी विचार करत असते की हे सगळं काय आहे आणि वहिनी कशासाठी बरं हे सगळे ॲड्रेस आणि बायोडाटा मागत असेल, पण नक्कीच तिच्या मनामध्ये नक्की काहीतरी शिजतंय आणि तिला असं वाटत असेल की ह्या मुलीमध्ये नक्कीच तिची मुलगी असू शकते, नात असू शकते, म्हणूनच ती ह्या सगळ्या गोष्टी करते असं तिला वाटतं. त्यावरच आता ती लगेच अनिकाला म्हणत असते नाही नाही काही जरी झालं तरीसुद्धा त्या मुलींच्या इथे वहिनीच्या अगोदरच आपल्याला त्या मुलींचे बायोडाटा आणि ते सगळं काही मिळालं पाहिजे आणि आपणच इथे त्या मुलीमध्ये इथे खरंचच वहिनीची नात, सरोजाची मुलगी किंवा गौरीची मुलगी कोण आहे हे शोधलं पाहिजे असं इथे ती बोलत असते. आता इकडे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की आता जी कमळी आहे ती तर निघून गेलेली असते आणि निघून गेल्यानंतर जे काही तिच्या मनामध्ये द्विधा मनस्थिती होती इलेक्शनबद्दल त्या सगळ्या गोष्टी इथे तिच्या आता क्लिअर झालेल्या असतात. ती निघून जाते, पण इकडे अन्नपूर्णा आणि राजन बोलत असतात. तर आता अन्नपूर्णाला राजनला हे सांगायचं असतं की मला खूप काही प्रश्न पडलेले असतात, म्हणजे आता बघ ना तूच, आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मला असं वाटत होतं की कमळी आपली नात असेल म्हणून आणि अक्षरशः अन्नपूर्णाचं आहे ते रडायला लागलेले असतात. त्यावर राजन समजावत असतो, हे बघ आई प्लीज तू आत्ता ह्या सगळ्या गोष्टीवर एवढा विश्वास ठेवू नकोस आणि मला सुद्धा वाटत होतं की कमळीच आपली आणि माझी आणि गौरीची मुलगी असू शकते, पण आता बघ ना ऐन वेळेला ह्या अशा पद्धतीने सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. त्यावरच आता अन्नपूर्णा ही ही गोष्ट म्हणतात की मला असं वाटतंय की आपण ज्या गोष्टी इथे सांगितल्यात त्याच गोष्टीवर फक्त इथे विलंबून न राहता त्याही पलीकडे जाऊन काहीतरी शोध घेतला पाहिजे, म्हणजे कमळी कुठून आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच की इथे ती कशा पद्धतीने कुठून आलेली आहे आणि सगळ्यात आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की तिच्या आईवडील कोण आहे, तिचा बायोडाटा वगैरे ह्या सगळ्या गोष्टीचा आपण शोध तर घेऊच शकतो ना, असं इथे ती बोलत असते. तर इकडे दुसऱ्या बाजूला जी आपली गौरी आहे म्हणजेच की सरोजची आई देवीकडे प्रार्थना करत असते, कारण माझ्या कमळीला काहीच होऊ देऊ नको, कारण इकडे कामिनी तिला विष प्रयोग करण्याचा प्रयत्न करत होती आणि त्यामुळेच इथे सरोजाची मनस्थिती खूपच विचित्र झालेली असते. देवीला साकडं घातलेलं असतं, देवी हातावरती दिवा घेतलेला असतो आणि त्याच पद्धतीने माझ्या कमळीचं रक्षण कर, काही झालं तरी माझ्या कमळीला सुखरूप असू दे असा इथे ती विचार करत असते.
आता हा दिवा तिच्या हातावरती असतो, हात भाजलेला असतो. तेवढ्यातच तिची मैत्रीण धावतच तिथे येते आणि तिला म्हणत असते, अगं गौरी तू हे काय करतेस, वेडी आहेस का तू, ह्या पद्धतीने अशी का वागतेस तू, असं म्हणूनच तिला समजावण्याचं काम करत असते. आणि कमळीला काही एक होणार नाही, ती ठीक असेल, तू नको एवढी काळजी करूस, ह्या सगळ्या गोष्टी तिला इथे ती समजवत असते. पण इकडे सरू म्हणत असते, नाही नाही, काही जरी झालं तरीसुद्धा माझी कमळी ही नीटच असली पाहिजे, तिला कुठल्याच पद्धतीचा त्रास आणि काहीच नाही झालं पाहिजे, असं इथे ती म्हणत असते. आता इकडे कमळी तर वाचलेली असते, कारण अनिकाचाच इथे खूप मोठा वाटा असतो त्यामध्ये. अनिका ऐनवेळी आल्यामुळे आता जे खिरीचं पात्र असतं ते खाली पडलेलं असतं आणि खिरीचं पात्र खाली पडल्यामुळेच इथे आता कमळीचा जीव वाचलेला असतो. पण आता प्रेक्षकांना जी गोष्ट इथे अन्नपूर्णाला समजायची होती की तीच त्यांची नात आहे, ह्या गोष्टी मात्र आत्तापर्यंत तरी उलगडलेल्या नसतात. आता राजन लगेचच म्हणत असतात, आई तू नको काळजी करूस, ह्या सगळ्या गोष्टींचा आपण इथे शोध घेऊयात. हवं तर मी आता कमळीच्या हॉस्टेलवरती जातो किंवा कमळीशी बोलतो, जर काही मिळालं तर नक्कीच काहीतरी मिळू शकेल ना. त्यावर आता अन्नपूर्णा म्हणत असतात, खरं पाहायला गेलं तर मला कमळीकडे जेव्हा जेव्हा मी पाहायचे तेव्हा तेव्हा असं वाटायचं मला की माझी मोठी नात अगदी हिच्यासारखीच असावी. त्यावर आता राजन म्हणत असतो, मला सुद्धा मी जेव्हा जेव्हा कमळीला भेटतो, जेव्हा तिच्याशी बोलतो, जेव्हा ती काही गोष्टी करते तेव्हा मला सुद्धा तेच नेहमी वाटायचं की नाही, काही जरी झालं तरीसुद्धा इथे माझी आणि गौरीची मुलगी असेल तर ती कोणासारखी असावी, फक्त आणि फक्त कमळीसारखी. पण नियतीचा खेळ बघा ना, आता इकडे आजोबांना सगळं माहिती असतं की कमळीच त्यांची नात आहे, पण कमळी त्यांची नात आहे ही गोष्ट माहिती असून सुद्धा त्यांना बोलता येत नसतं आणि त्यामुळेच आता ते हतबल झालेले असतात, त्यांच्याकडे कुठलाच पर्यायसुद्धा शिल्लक राहिलेला नसतो. तर आता प्रेक्षकांनो इकडे अशा पद्धतीने अन्नपूर्णाने सांगितलेलं असतं की राजन काही कर पण कमळीचा शोध घे, शोध म्हणजे त्यांच्या नातीचा शोध घे आणि कमळीच्या बाबतीत जो तिचा बायोडाटा आहे, तिचे आईवडील कोण आहेत, त्याचबरोबर ती तिची फॅमिलीमध्ये कोण कोण आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा तू इथे शोध घे असं अन्नपूर्णाने राजनला सांगितलेलं असतं. आणि त्यामुळेच राजन हे आता कमळीसोबतच हॉस्टेलवरती जायला निघालेले असतात. इकडे मात्र आजोबा विचार करत असतात की मला ह्या सगळ्या गोष्टी माहिती असून सुद्धा मी आता काहीच करू शकत नाही, मी किती हतबल झालेलो आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा ते इथे विचार करत असतात. आता ह्या सगळ्या गोष्टींचा विचार केल्यानंतर इकडे आता कमळी जी आहे ती इथे कॉलेजमध्ये असते, कारण आता ऋषीसोबत तिला तर बोलायचं असतं, पण ऋषीने असं सांगितलेलं असतं की मी तुझ्यासोबत काहीच बोलू शकत नाही आणि काही जरी झालं तरीसुद्धा मला तुला काहीच बोलायचं नाही, कारण मला तू खूप जास्त हर्ट केलेला आहेस आणि त्यामुळेच तुझा आणि माझा काही फारसा संबंध नाही आहे. तू माझी गोष्ट जी सांगितली होती ती तू ऐकलेली नाही आहेस आणि त्यामुळे मला तुझ्याशी काहीच बोलायचं नाही, असं म्हणूनच ऋषीने अक्षरशः आता कमळीसोबत अबोला धरलेला असतो. आता कमळीसोबत ऋषीने हा जो काही अबोला धरलेला असतो त्यामुळे मात्र कमळी जी आहे ती इथे बोलायचा प्रयत्न करत असते, सांगायचा प्रयत्न करत असते, पण आता इथे काहीही होत नसतं, कारण किती नाही म्हटलं तरीसुद्धा आता ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या खूपच विचित्र पद्धतीने होत असतात. तर आता इकडे जेव्हा जी कामिनी आहे, कामिनीला समजतं की ही लोकं तिकडं जाणार आहेत आणि कामिनीला ही लोकं तिकडं जाणार आहेत असं समजता क्षणी आता इकडे मात्र त्या एका गोष्टीचा विचार करत असतात की नाही, काही जरी झालं तरीसुद्धा आपण ह्या गोष्टीचा इथे विचार केला पाहिजे की जी kamali आहे ती कोण आहे आणि त्याचबरोबर तिचा बायोडाटा काय आहे हे राजन तिथंपर्यंत जाऊन पोहोचण्याआधीच आपण तिथे जाऊन पोहोचलं पाहिजे असा इथे ती विचार करत असते. आणि नाही नाही काहीतरी करावं लागेल, काहीतरी जुगाड इथे करावा लागेल असा इथे ती विचार करत असते. आता ह्या सगळ्या गोष्टींचा इथे विचार केल्यानंतर ती इथे कामिनीशी बोलायला जाते आणि कामिनीशी बोलायला गेल्यानंतर इथे ती म्हणत असते की हे बघ कामिनी, आपल्याला काही जरी झालं तरीसुद्धा आता हॉस्टेलवरती जावं लागेल आणि हॉस्टेलवरती गेल्यानंतर आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की एक होऊ शकते. तर आता इकडे रागिनी म्हणत असते, आई नेमकं काय करायचं आहे ते तू मला सांगणार आहेस का? त्यावर ती म्हणत असते, हो सांगणार तर आहेच, पण सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट आहे की हे बघ आता काही जरी झालं तरीसुद्धा तिथे आपल्याला हॉस्टेलवर जावं लागणार आहे. अगं हॉस्टेलवर आणि कसं जायचं हॉस्टेलवर? तू नको काळजी करूस, हॉस्टेलवर जायचं आणि सगळं काही शोधायचं म्हणजे हे बघ ना आता आपण तिथे जाऊयात. ती म्हणत असते, पण जाणार कसं? तिथे तर आपल्याला सगळेजण ओळखतात ना आणि आपल्याला सगळेजण ओळखत असताना मग आपण काय करायचं असा विचार ती करत असते. हे बघ आपण वेषांतर करून तिथे जाऊयात, आपण एकदा का वेषांतर करून तिथे गेलं की मग सगळ्या गोष्टी इथे मार्गी लागतील आणि त्याचबरोबर सगळ्यात चांगली गोष्ट सुद्धा इथे होईल असं इथे ती बोलत असते. त्याचबरोबर आता कामिनी आणि रागिणीचा प्लॅन ठरलेला असतो आणि कामिनी आणि रागिणीचा प्लॅन म्हणजेच की ते आता हॉस्टेलवर जायचं आणि हॉस्टेलवर गेल्यानंतरच सगळं काही इथे करायचं. म्हणजेच बघा आता इथे चकवा द्यायचा आणि चकवा देऊनच आपण तिथे जायचं, कारण असं जर आपण नॉर्मल रूपमध्ये गेलो तर इथे आपण त्यांना सहज इथे कळू शकतो, ओळखायला येऊ शकतो. त्यामुळेच आपण ह्या सगळ्या गोष्टी इथे करायच्या आहेत असं आता इथे ती बोलत असते. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला जी काही आपला kamali आहे, kamali इथे प्रचार करत असते आणि kamali प्रचार करत असतानाच आता इकडे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की एक झालेली असते. इथे काही जरी झालं तरीसुद्धा इथे आता तिला अगदीच स्वच्छपणाने आणि त्याचबरोबर इमानदारीने हे सगळं काही जिंकायचं असतं असं ती म्हणत असते. आता ती प्रचार करत असते आणि त्याचसोबत ऋषीशी सुद्धा बोलायला ती जाण्याचा प्रयत्न करत असते. आता जेव्हा ती ऋषीशी बोलायला जाण्याचा प्रयत्न करते तेव्हा मात्र ऋषी तिला इग्नोर करण्याचं काम करत असतो. तो तिला सरळ सरळ टाळण्याचं काम करत असतो आणि सरळ सरळ टाळण्याचं काम केल्यानंतर आता इकडे मात्र सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच की kamali म्हणत असते, खरंच ऋषी सर तुम्ही माझ्यावर एवढे चिडलायत, एवढे रागवलायत की तुम्ही मला पाहून सुद्धा सदा बोलण्याचं सुद्धा इथे तुमच्याकडे काहीच होत नाही आणि तुम्ही माझ्याशी सरळ बोलत सुद्धा नाही आहात असं इथे ती बोलत असते. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर मात्र तिला थोडंसं वाईट वाटत असतं इथे. आणि जी निंगी आहे, निंगीला मात्र ह्या सगळ्या गोष्टी इथे समजत असतात. ती विचार करत असते की नाही नाही ह्या दोघांमधलं अंतर हे मिटवलंच पाहिजे. आणि इथे जेव्हापासून आता कमळीने ह्या सगळ्या गोष्टीमध्ये भाग घेतलेला आहे तेव्हापासूनच ऋषी सर जे आहेत ते इथे तिच्याशी बोलत नाही आहेत आणि ह्या सगळ्या गोष्टी अशा झाल्यामुळे मला आता खूपच टेन्शन आलेलं आहे असा इथे ती विचार करत असते. आता इकडे दुसऱ्या बाजूला जो ऋषी आहे, ऋषीने मात्र सरळ सरळ टाळलेलं असतं. आता इकडे मात्र जी कामिनी आणि त्याचबरोबर रागिनी आहेत, ह्या रागिनी आणि कामिनी इकडे निघालेले असतात आणि रागिनी आणि कामिनी इकडे निघाल्यानंतर आता त्यांना कोणीच ओळखणार नाही अशा वेषांतरामध्ये त्या हॉस्टेलच्या बाजूला जाऊन पोहोचतात. आता तिथे जाऊन पोहोचल्यानंतर लगेचच आता इकडे जी आपली निंगी आहे, निंगी ह्या दोघींचं बोलणं ऐकत असते. आता इकडे जी कामिनी आहे ती म्हणत असते, नाही नाही काही जरी झालं तरीसुद्धा पटकन आता इथे हॉस्टेलच्या त्या खोलीमध्ये जायचं आणि हॉस्टेलच्या त्या खोलीमध्ये गेल्यानंतर सगळं काही आपल्याला इथे शोधायचं आहे. एकदा का आता इथे ती कमळीचा इथे आईवडिलांचा फोटो सापडला, सगळ्या काही गोष्टी इथे सापडल्या की मग आपल्याला इथे कळेल की कमळीच इथे नात आहे की नाही. आणि जोपर्यंत आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी सापडत नाही तोपर्यंत काही आपण शांत बसायचं नाही असं इथे ती बोलत असते. ह्या सगळ्या गोष्टी बोलल्यानंतर आता लगेचच निंगी विचार करत असते, नाही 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 काही जरी झालं तरीसुद्धा ह्यांच्या हाती काहीच नाही सापडलं पाहिजे. म्हणून आता लगेच निंगी जी आहे ती आता धावतच खोलीमध्ये येते आणि निंगी धावतच खोलीमध्ये आल्याबरोबर जे काही ते फोटो असतात आणि त्याचबरोबर तो ती फोटो काढते आणि तो फोटो काढल्यानंतर त्या ठिकाणी आता ती लगेचच इथे कोणाचा फोटो लावते तर प्रेक्षकांनो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की आता ती इथे जी काही निंगी आहे, निंगीच्या इथे स्वर्गवासी आई आणि वडिलांचा ती इथे फोटो लावत असते. स्वर्गवासी आई आणि वडिलांचा इथे फोटो लावल्यानंतर आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट इथे झालेली असते आणि ती म्हणजेच की जेव्हाच इथे आता कामिनी आणि त्याचसोबत रागिनी इथे येतात. कामिनी आणि रागिनी इथे आल्यानंतर एक गोष्ट इथे होत असते आणि ती म्हणजेच की आता काही जरी झालं तरीसुद्धा इथे त्यांना तो फोटो पाहिजे असतो आणि आतापर्यंत तरी त्यांना तो फोटो इथे दिसलेला नसतो आणि आतापर्यंत तरी त्यांना तो इथे फोटो न दिसल्यामुळे आता बऱ्याच गोष्टी इथे होत असतात. आता लगेचच रागिनी म्हणत असते, तो बघ तो फोटो तिथे आहे. आणि जेव्हा इथे कामिनी तो फोटो पाहते आणि कामिनीने तो फोटो पाहिल्यानंतर ती म्हणत असते, नाही नाही ही गौरी नाहीये असं म्हणून त्या तिथून निघून गेलेल्या असतात. तर इकडे आता दुसऱ्या बाजूला जी कमळी आणि त्यासोबत राजन जे आहेत ते इथे भेटतात आणि भेटल्याच्या नंतर राजन म्हणत असतात, मला असं समजलंय की इथे तुझ्या गावाकडून मुलगा आला होता आणि खूप सारे लाडू वगैरे त्याने दिलेले आहेत. त्यावरच आता कमळी म्हणत असते, हो सर, तुम्हाला खायचेत का? त्यावरच ते म्हणत असतात, हो चालेल ना. म्हणून आता त्या लाडवाच्या निमित्ताने इथे हॉस्टेलवरती ते जातात. आता ते गेल्यानंतर इकडे ते लगेचच आता निंगी तिथे आलेली असते आणि निंगी तिथे आल्यानंतर ती म्हणत असते, इकडे सर इकडे तुम्ही कसे? त्यावर ते लगेचच म्हणत असतात, हो इकडे मी आलो होतो, मग इथे कमळी भेटली. त्यावर कमळी म्हणत असते, अगं असं काय विचारतेस, त्यांना ना इथे आईच्या हातचे बनवलेले जे लाडू आहेत ते खायचे आहेत आणि म्हणूनच ते इथे आलेले आहेत. अच्छा असं आहे तर. आणि ह्या सगळ्या गोष्टी इथे ती बोलल्यानंतर मात्र लगेचच आता निंगी काय म्हणते तर ती म्हणत असते की अगं कमळे असं काय करतेस, ते लाडू तर इथे संपले आणि ते लाडू मी इथे खाल्ले आणि काहीच नाही राहिले. त्यावर आता इकडे कमळी विचार करत असते, खरंच ना ही निंगी तर ना नुसती खादाडी झालेली आहे.
असा इथे ती विचार करत असते. आता कमळीच्या मनामध्ये प्रश्न आलेला असतो, आता काय करू मी, काय सांगू. त्यावरच आता राजन सर म्हणत असतात की काय झालं कमळी, तू लाडू आणणार होतीस ना? ओ सर आणणार होतो लाडू, पण बघा ना ही आमची निंगी ना एक नंबरची खादाड आहे बघा, तिने सगळे लाडू संपवले वाटतं बघा. त्यावर लगेचच राजन म्हणत असतात, अगं एवढंच ना, मग असू देत ना, त्याच्यात काय एवढं, आणि आता लाडू तर खाता येणार नसतात, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती म्हणत असते, बरं सर एक गोष्ट सांगू का तुम्हाला? आणि ती एक गोष्ट म्हणजेच की आता हे बघा, इथे जरी लाडू नसले तरीसुद्धा इथे मी तुम्हाला चहा नक्कीच आणून देऊ शकते, मग मी तुम्हाला चहा आणू का? असं म्हटल्यानंतर आता लगेचच इथे ती म्हणत असते, हो चालेल ना, दे चहा. असं म्हणून आता लगेचच कमळी चहा बनवण्यासाठी गेलेली असते. तर आता ह्या दोघींच्या हाती तर काहीच लागलेलं नसतं, कारण इथे आता जी कमळी आहे, कमळी ही गौरीची मुलगी नाही असं झालेलं असतं. आता इकडे लगेचच जी कमळी आहे ती म्हणत असते की तुम्हाला लास्ट टाईम इथे माझ्या आईला भेटायचं होतं ना, मग तेव्हा ते म्हणत असतात हो चालेल ना, दाखव ना. त्यावर लगेचच ती म्हणत असते, हो बघा ना, हा काय इथे फोटो. आता फोटो पाहिल्याबरोबरच तो राजन त्या भिंतीकडे पाहतो आणि राजनने भिंतीकडे पाहिल्यानंतर तिथे तो फोटो नसतो, तर तो तिथे कोणाचा फोटो असतो, तर तो निंगीच्या आईबाबांचा. आणि तेव्हाच इथे राजनला खात्री पटते की नाही नाही, ही माझी आणि गौरीची मुलगी नाही आहे, कारण तो फोटोसुद्धा तिथे वेगळाच असतो. असं म्हटल्यानंतर बरं ठीक आहे मी येतो आता, असं म्हणून राजन तिथून निघून जातो. आता तो तर तिथून निघून गेलेला असतो, पण जेव्हा निंगी इथे येते आणि निंगी इथे आल्यानंतर कमळी तिला विचारते इथला फोटो कुठे गेला. त्यावर आता निंगी सांगत असते, अगं झालेला सगळा प्रकार सांगते, कशा पद्धतीने इथे आता रागिनी आणि कामिनी आल्या होत्या आणि कशा पद्धतीने त्या इथे ह्या फोटोचं सगळं काही सत्य जे आहे किंवा तुझ्या परिवाराबद्दल सगळं काही शोधण्याचं इथे काम करत होत्या आणि म्हणूनच मग मी तो फोटो काढला आणि तो फोटो काढल्याच्या नंतर इथे हा जो काही फोटो आहे तो फोटो इथे लावलेला आहे असं ती सांगत असते. आणि आता प्रेक्षकांनो इकडे हे पाहणं खूपच रंजक आणि इंटरेस्टिंग असतं की आता इकडे कामिनीला तर ही गोष्ट इथे कन्फर्म झालेली असते की आता जी कमळी आहे ती इथे ह्यांची नात नाही. आता राजन घरी जातो आणि राजन घरी गेल्यानंतर आता सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टी इथे आता तो अन्नपूर्णाला सांगण्याचं काम करत असतो. अन्नपूर्णाला इथे सांगितल्यानंतर तो म्हणत असतो की आई मला सुद्धा असं वाटलं होतं की नाही इथे कमळी माझी आणि गौरीची मुलगी असेल, पण तसं काहीही झालेलं नाही, कारण तुला सांगू का मी इथे फोटो पाहिला तर तो फोटो इथे वेगळाच होता. असं म्हटल्यानंतर आता इकडे अन्नपूर्णा रडायला सुरुवात करत असते, पण इकडे तो म्हणत असतो अगं असू देत ना, जरी ती माझी इथे रक्ताच्या नात्याची मुलगी जरी नसली तरीसुद्धा इथे तुला आणि त्या दोघींचं नातं किती वेगळं आहे, त्यामुळे ती तुला आजी म्हणते आणि आजी म्हटल्यानंतर तिच्याकडे पाहिल्यावर तुला आनंद समाधान हे सगळं वाटत आहे ना, असं इथे तो बोलत असतो. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला कमळी ही जो ऋषी आहे ऋषीला इथे मनवण्याचा प्रयत्नसुद्धा करताना आपल्याला इथे पाहायला दिसत आहे. तर अशाच नवनवीन मालिकांचे डेली अपडेट ट्विस्ट जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर प्रेक्षकांनो नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन आणि त्यासोबत इंटरेस्टिंग अशा ट्विस्टसोबत. तोपर्यंत पाहत रहा कमळी.